सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा की सर.
नमस्ते. मारुती रघुनाथ पाटील, बेडग,
तालुका
तालुका सांगली. सांग हां.
तालुका मिरज, जिल्हा सांगली आहे की नाही? आपली जी ऊसाची व्हरायटी, ऊसाची व्हरायटी कोणती हो?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस. हे खोडवा ऊस आहे का लागण आहे?
लागण नाही, हे खोडवा आहे.
खोडवा आहे.
हां.
असं वाटतंय की ही फुटवीची संख्या वगैरे जर बघितलं सर तर असं वाटतं की हे लागणीचा ऊस आहे.
हां. नाही,
हा खोडवा आहे.
खोडवच. हां.
किती महिन्याचा ऊस आहे सर?
ते साडेसहा महिने.
साडेसहा महिने.
हां.
आता साडेसहा महिने जर ह्याची उंची बघायला गेलो तरी साधारण ह्याची उंची किती असेल अंदाजे,
बारा ते तेरा फूट उंची.
बा बारा ते तेरा फूट उंची आहे.
आहे का नाही?
होय.
ह्याचं जर पेऱ्यातलं अंतर बघायला तर ही पेऱ्यातलं अंतर जर मला दाखवा बरं ऊसातलं.
एक जितीच्या दोन गाठ्या.
एक वीत आहे, आहे का नाही?
दोन फुट आहे.
हां.
एक इथं आहे. आणि एकच ऊस नाही, अशातला कुठला जरी ऊस घेतला पलीकडचा तर सगळ्या पेऱ्यातलं अंतर आहे का नाही?
हे आहेच ना एक इथंच अंतर आहे.
सरासरी सगळ्यांचं एकसारखं आहे.
होय.
तुम्ही ऊस शेती किती वर्षाला करताय?
हां.
शेती तुम्ही किती वर्षाला करताय,
शेती दहा दहा पंधरा वर्ष झाले मी शेती करतोय.
आहे का नाही? दरवर्षी असा ऊस येतोय का हो?
नाही नाही.
नाही येत. ह्या वर्षी वेगळं पण काय केलं?
वेगळं म्हणजे जरा खतं वापर मी चांगल्यापैकी मला बरं वाटताना मी हे केलेलं आहे.
बरं, हां
म्हणजे त्यानंतर हे लागलं सुरुवात.
बरं. कधी बेसल डोस दिला ह्याला आणि काय काय दिला जरा सांगायचं. बे ह्याला बेसल डोस दिला का नाही?
होय.
लागन ऊस गेल्यानंतर दिला.
हो, ऊस गेल्यानंतर
बरं, त्यात काय बदल जाणवला तुम्हाला बेसल डोस दिल्यानंतर?
बदल झाला म्हणजे कोंब बिम जरा चांगलं उठलं म्हणताना मग लगेच आणि मी दुसरा डोस लगेच दिला नाही म्हणताना ती पंधरा पत्त्या दिलो, पहिल्या झपाट्याला पंधरा पत्त्या दिला.
हां दिला. हां, पहिला डोस किती पोत्याचा दिला आणि त्यात ऊस गेल्यानंतर?
हां.
बर, म्हणजे बगला कातरताना.
आणि परत त्यानंतर पाला काढून पंधरा पत्त्या दिला.
हां, म्हणजे टोटल किती एकर क्षेत्र आहे हे?
एक एकर पाच गुंठ आहे, त्यात तीस पुते आम्ही इस्कटली.
बर, तीस पोती दिली.
हां.
आणि त्यात वैदिक किती दिलं?
वैदिक दिलं R N P H
वैदिक R N P S सगळं दिलेलं आहे.
हो.
बर, तुम्ही अगोदर शेती रासायनिक करत होता आहे का नाही?
होय.
रासायनिक शेती आणि वैदिक शेतीला बदल काय जाणवतो तुम्हाला?
त्याच्यात आणि ह्याच्यात लई प प्रकारचा अंदाज अंतर पडलेला आहे.
पड अंतर आहे बरंच.
हां हां.
बर, आता आपल्या भागात मिरज तालुका आहे की नाही?
म्हणजे होय.
किती टक्के ऊस शेती केली जाते हो?
ते ते मी करतातच की.
घरटी ऊस आहे तर सगळ्यांचा ऊस असा आहे का हो?
होय. नाही नाही नाही.
नाही, आपलाच ऊस असं येण्याचं कारण काय?
या आपला उसा म्हणजे मी डोस वेळेवर आणि तिची हां, त्याच्यामुळं ते झालं.
पूर्ण ताकदीने दिला आहे की नाही? शक्य झाले.
हां.
तुम्ही एस सी टी वैदिकचा वापर कधीपासून करताय? किती वर्ष झालं करताय,
चार ते पाच वर्ष झालं वापर करतो मी. बा द्राक्षाची बाग असल्यापासून वापर करतो.
वापरताय?
हां
बरं, अगोदर तुम्ही अगदी कमी प्रमाणात वापरत होता आहे का नाही?
हां कमी प्रमाणात मला आणायला आणि जायला परवडायचं नाही म्हणताना मी थोडे थोडेच वापरत होतो.
वाहतुकीला लांब पडत होतं. बर बर आणि आता इथं जवळ झाले,
जे जवळ झाल्यामुळं मी भरपूर आणून वापरायला लागलो.
पूर्ण ताकदीने वापरायला लागलाय.
हां
बर, आता तुम्ही पाच वर्ष झालं वैदिक शेती करताय. ऑर्ग ऑर्गॅनिक अगोदर वापरत होता, आता ह्याच वर्षी वैदिक चालू केले.
हां
मागच्या वर्षी जे लागण होती त्याला आपण हा बेसोल दिला होता का हो?
हां हो हो हेच डोस दिलता, खरं पण कमी प्रमाणात दिलता.
दिला होता, दिला होता. खरं किती महिन्यात किती ऊस निघाला आपला?
आठ महिन्यात पासष्ट टन ऊस निघाला त्या टायमाला.
किती?
आठ महिन्यात.
आठ महिन्यात पासष्ट टन.
हां,
तसं आपण जर सरासरी जर बघायला गेलो तर ऊस किती महिन्यात जातो?
बारा ते
बारा ते पंधरा महिने.
बारा ते पंधरा महिने जातोय.
पंधरा महिन्यात ऊस जातोय. होय,
तोच जर ऊस आपण जर सर बारा ते पंधरा महिने ठेवला असता तर किती ॲव्हरेज निघाला असतं?
तरी पण एक ऐंशी नव्वद टनापर्यंत गेला असतो.
सहज सहज गेला असता, आहे की नाही?
स आरामशीर गेला असतो.
आता त्या भागात इतर शेतकऱ्यांचं पण ऊस जातात कारखान्याला, त्यांची सरासरी किती निघते हो?
हे साठ पासष्ट टनाच्या लेवलला जातात.
किती?
साठ पासष्ट टन लई झालं.
ते पण पंधरा महिन्यानं.
हां, पंधरा महिने.
आपला आठ महिन्यात पंधरा टन जाण्याचं कारण काय
होय, किती कृषी अमृत वापरल्यामुळेच झालं ना.
पासष्ट. आठ महिन्यात पासष्ट.
झालं?
हां हा आहे शंभर टक्के खात एवढं तुमचं पूर्ण.
एवढी ताकद आहे का हो या खतात? हा, जे ऊस पंधरा महिन्यात पासष्ट टन जातो तोच ऊस आपला आठ महिन्यात पासष्ट टन जातोय.
हा हा
म्हणजे एवढा बदल, एवढा तफात होऊ शकते का हो?
चा चार महिन्याचा डबलिंग पडला, चार ते पाच महिन्याचा
पाच महिन्याचा फरक आहे. म्हणजे पाच महिने तुम्हाला उत्पादन ॲव्हरेज जवळ जास्त मिळायला लागले, आणि हेच जर पाच महिने ठेवला असता दीडपट उत्पादन आपलं वाढलं असतं, कमीत कमी दीडपट.
जास्त मिळाला. मग वाढला तो. हा वाढला.
म्हणजे किती टन झालं असतं सर? काय वाटतंय तुम्हाला?
ती तरी पण नाही म्हटलं तर नव्वद टनाच्या आसपास.
हां, नव्वद टनाला घेऊन घातला.
आरा आरामशीर निघाला असतं, आहे का नाही?
आरामशीर आरामशीर.
आता तुम्ही
वेगळं पण म्हणजे की पेरातलं अंतर,
वेगळं म्हणजे
हा हा चांगलं.
फुटवा एक नंबर आहे. उंची, जाडी.
ऊसाची जाडी म्हणा, ऊसाची उंची
उंची
हम्म.
म्हणा, ऊसाची पोत.
आणि एकच ऊस नाही सर, ह्यात जर कुठली जरी गड्डी घेतली
होय होय
हा हा
तर असं एकसारखं आहे.
होय, एकसारखं आहे.
बऱ्यापैकी जर बघायला गेलं, जर खोडवा जर ऊस बघायला गेला तर पातळ जास्त असतो,
हम्म. होय.
पातळ जास्त असून ही खोडवा आहे असं वाटत नाही ना.
आहे की नाही?
नाही वाटत. ती सॉईल चार्जर वापरल्यामुळे असं वाटतं की लावून आहे असं वाटतं.
लाग नाही. बर,
ह्याच्यावर आता आमची रासायनिक शेती आहे की आमचा बी ऊस आहे असं नाही.
हा नाही, मग ते आपलं ॲव्हरेज किती निघतं सर?
नाही असं
रासायनिकवर ॲव्हरेज किती निघतं?
रासायनिकचं अवरेज आमचं दहा दहा महिने अकरा महिने ठेवल्यानंतर पन्नास टन चाळीस टनाच्या आसपास नाही ताकद लावल्यानंतर.
ते पण पूर्ण ताकद लावायला लागते लावल्यानंतर.
हां,
सर सर आपला खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय हो? खर्च किती पटीने वाढला का, काय झालं त्याबद्दल जरा आम्हाला सांगा सविस्तर.
सगळे मिळून माझं एक वीस हजारला
खर्च
याचं गेलेला आहे वीस हजार.
किती? वीस हजार रुपये.
हा,
वीस हजार रुपये खर्च करून सर आपल्याला एवढं जर उत्पादन जर चांगलं मिळत असेल तर तुम्हाला जमिनीमध्ये काय बदल जाणवला का? अगोदर जमीन कशी असायची?
तर असं दगडागतच व्हायची जमीन.
व्हायची.
आता होय, आता हे आता सहज जर चाला लागलं तर पाय रुतला जातोय.
हा,
भुसभुशीत झालं.
जमीन ही होते, पाय पाय जमिनीत जातोय, एवढी जमीन भुसभुशीत झाली.
हा होय, भुसभुशीत झाल्या.
कसं काय झाली बरं?
या त्या चार वर्ष झालं मी वापर ह्याचा हळूहळू करत करत आत्ता तिची भट्टी लागा लागलेली.
लागायला म्हणजे जमीन सुधारायला लागल्या दिवसेंदिवस आपली.
हा, जमीन सुधारा लागल्या.
हो का? आता जस जसं आपण केमिकल वाढवत जातो तसं तसं जमीन कशी व्हायला लागली हो?
हा
कडक व्हायला लागली लोकांची, आहे का नाही?
हा हा होय,
आणि जस जसं वैदिक वापरत जातो आपण तस तसं जमीन काय होती आपली?
फुला लागले.
फुगत चालले.
फुगत चालली. म्हणजे जशी पोळी फुगते आपली तशी ती फुगत चाललं.
हा हा फुगत चालले.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना काय वापरलं पाहिजे, तुम्हाला काय वाटते?
हेच वापर करायला पाहिजे. मी बरेच लोकांनी मी हे सांगितलंय, हे वापर चालू करा ते.
बरं, हां, हम्म, बर
मग आता जवळजवळ मला वाटते नाही म्हटलं तर एक पन्नासभर पोती बाहेर घालवल्यात मी इथे पन्नास साठ.
बर तुम्ही शेतकऱ्यांना सांगता आता हे वापरा म्हणून.
हा, शेतकऱ्याला बी सांगतोय.
शेतकऱ्यांना सांगून त्यांनी
इथनं जवळजवळ शिंदेवाडला पन्नास पोती गेल्यात इथल्या आणि आजूबाजूची आणि सारखी जात्यातच.
बर बर
माझ्याकडे नंबर घेत्यात, फोन लावत्यात, जात्यात.
यांच्या प्लॉटमध्ये यांचे रिलेटिव्ह होते, रिलेटिव्ह यांचे
बर हे तुमच्या सगळ्या रिलेटेड तुमच्या पावी पाहुण्याने सगळ्यांना तुम्ही सांगायला लागलाय.
हा सांगायला
तुम्हाला असं वाटलं का हो, रासायनिक शेतकरी मी स्वतः वापरलं की दुसऱ्याला कोणाला सांगत नसतो शेतकरी, तुम्ही वैदिक वापरल्यानंतर का सगळ्यांना सांगताय?
नाही नाही, मा- माझा फायदा होत असेल तर त्यांचा बी होऊ दे असं माझं म्हणणं होतं.
भावना आहे आपली, आहे की नाही?
हम्म. हा झालाय, माझा फायदा झालाय.
तुमचा फायदा यात झाला का हो? किती पट झाला फायदा असं वाटतंय आपल्याला?
पहिल्या पहिल्या आता वर्षाच्या नियमाप्रमाणे जर जर म्हणायला गेला तर रसायन जर प्रमाण जर वापर करायला गेला तर कमीत कमी नाही नाही म्हटलं तर एकरी पन्नास ते साठ टनाच्या लेवलला कुणीही मोहर गेलेला नाही.
हां हां गेलेलं नाही. बर, पंधरा महिन्यात.
ती बी पंधरा महिने बारा महिने ऊस घालवल्यानंतर मी साडेआठ महिन्यात पासष्ट टन मी ऊस माझा स्वतःचा वैयक्तिक घालवला.
बर, हां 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 म्हणजे विक्रमीच उत्पादन म्हणावं लागेल हे, आहे की नाही?
हा घालवला.
तर अशा शेतकरी जर प्रत्येक शेतकऱ्यांना जर एस सी टी वैदिकचा वापर केला तर काय होईल, काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं होणार की, पण एकेकाला अजून बी पसंत पडेना ना.
बर, म्हणजे लोकांना कसं आहे बघा, अं, साप चावतो माहित आहे, तंबाखूमुळे कॅन्सर होतो हे सगळ्यांना माहित आहे, तरी सुद्धा तंबाखू खातात लोक.
हा हा हे माहित होतं. हा
म्हणजे लोकांना विषाची परीक्षा घ्यायची सवय लागली.
हा ती सवय मोडले लगेच मोडणार नाही आहे.
खरं आहे कुठं आहे? बर,
थोडे थोडं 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 म्हणजे आता ह्यानं पानमळाला वापर केला, मी ह्याच्या नादानं दुसरा पानमळाला जर वापर केला त्याचा बी फायदा होऊ शकतोय ना.
हा हा फायदा होतोय.
हो,
म्हणजे एकामेकाच बघून शेतकरी आता वाढायला लागलेत, जनजागृती व्हायला लागल्या, जनजागृती व्हायला लागल्या.
वाढा लागल्या, हळूहळू वाढा लागल्या. आणि जे माणूस अजून म्हणजे हलगर्जीवर जातोय, हे काय सांगतात आम्हाला
हा बर,
असं एकेकांचा भास असतो.
भास होतोय. हा बरोबर आहे.
मी इथे येऊन बघा बघा आणि मग तुम्ही मला माझ्यावर विश्वास ठेवू नका, पिकावर विश्वास ठेवा.
बर, पिकावर.
आता जर आपला ऊस बघायला आजूबाजू शेतकरी आपले ऊस बघायला येतात आहे की नाही, त्यांची प्रतिक्रिया काय काय सांगते ते शेतकरी?
हाय म्हणतात दांडका लय आणलास, काय घातलास, काय सांगत नाही आम्हाला.
हा हा बर
मी सांगायला गेलं का नाही मग त्यांनी वेगळंच वाटतंय.
बर, ही वैदिक काय भानगड आहे, ही वैदिक असले काय असते का, आम्ही कधी ऐकलंच नाही, आहे की नाही, असं प्रत्येक जण म्हणते.
हा हा नाही हा प्रत्येक जण म्हण म्हणत बसते.
ज्याला ऊस बघते त्याला काय वाटतंय हे वेगळं.
मग ते बघितल्यावर ते आता येतो घराच्या पाठीमाग आमच्या पका चव्हाण म्हणून आहेत, तिने आता माझं बघून तिने आता वापर करायला लागल्या.
हा हम्म बर
आता एक जवळजवळ मला वाटतं एक दहा बारा पोती नेल्यात तिने आता.
बर
मग आता आणि इथनं काय काय करतात बघू.
बर
मी लय म्हणजे लिस्ट त्यांच्याबरोबर घेत नाही, म्हणजे कुणाबरोबर मी लिस्ट जास्त घेत नाही.
बर, हम्म
येऊन बघा, तुम्हाला पसंत पडलं तर लावा, नाही तर सोडून द्या, असं एवढं मी फक्त म्हणतो.
पसंत पडलं तर वापरा, नाही तर सोडून द्या, आहे की नाही. आता तुमची आता तुमची ही शेजारी आहेत, हिने पण वापर.
होय
सर तुम्ही आता पानमळ्याला वापरले,
होय होय.
होय,
तुमचा काय अनुभव आहे, काय वाटतंय तुम्हाला वैदिक बद्दल?
वैदिक बद्दल म्हणजे आता बाकीच्यांचं आद्य आहे,
हा
आला काय
लागण म्हणा, शेवगा म्हणा,
बर हा
राजा राजा
आद्य आहे.
हा
आमचं नंतर असून त्यांच्यानी ओव्हरटॅक केले. हा, म्हणजे सव्वा फुटाचा फरक पडलाय, सव्वा फुटाचा.
ओव्हरटेक केलेला आहे. किती पानमळ्यामध्ये सव्वा फुटाचा फरक पडणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नव्हती.
हा, नाही नाही,
रोप सेट व्हायलाच किती दिवस जातो जाते, आणि लावून किती दिवस झालं?
अं, पंचवीस दिवस. हम्म. दोन महिने.
दोन महिने झालं, म्हणजे साठ दिवसातलं पंचवीस दिवस गेलं, राहिले किती दिवस?
हम्म. हम्म.
पस्तीस दिवस.
हम्म.
पस्तीस दिवसात वाढ किती झाली?
अं, पस्तीस दिवसात बघा.
एक फुटाची ला वाढ झाली.
हम्म.
वाढ झाली. आणि नुसती वाढ झाली नाही तर फुटवे घेऊन वाढ झालेली
होय होय, फुटवे.
हम्म फुटवा घेऊनच आहे.
आहे की नाही. ज्या वेळेला लागण केली सर त्यावेळेला सूर्यप्रकाश होता का हो?
नाही नाही नाही, लावून केल्यापासून बघा
कंटिन्यू पोहोचवलाय,
पाऊस कंटिन्यू चालू होता.
पावणे दोन महिने पाऊस नव्हता.
कंटिन्यू पोहोचवलाय, त्यात सुद्धा आपलं ते पीक कसं आहे, अगदी एक नंबर आहे, है की नाही.
कंटिन्यू एक नंबर.
आजूबाजूचे शेतकरी बघायला येतात, त्यांची प्रतिक्रिया काय काय म्हणते ते?
हम्म. त्यांचं म्हणणं आहे की चांगला आहे, एक नंबर आहे. मुळीची वाढ बीड म्हणजे त्यांची मुळी आता बघा एक चार बोट आहे, आपली पावणे दोन फूट मुळी आहे, पावणे दोन फूट.
हा किती? पावणे दोन फूट एवढी मुळे आहे त्यांची, म्हणजे एवढा एवढा तफावत आहे त्यात.
हा. हम्म. आपली होय.
तुम्ही ड्रिप ऍप्लिकेशन काय दिले हो त्याला?
ड्रिपला सॉईल चार्जर.
म्हणजे SCT वैदिकचे सगळे प्रोडक्ट वापरले.
हा, सगळं सगळं सगळं.
बर, तुम्ही अगोदर रासायनिक शेती करत आहे की नाही, तुम्हाला आता वैदिक आणि रासायनिक मधला बदल काय जाणवतोय?
होय. वैदिक आणि रसायनमध्ये म्हणजे कसं व्हायलंय, जमीन आसमानाचा फरक आहे, मूळ वाढत नाही.
हा हाय मुळीसाठी.
हम्म.
आणि जी जमीन जी भुसभुशीत मगाशी मला तुम्ही सांगितला, अगोदर जमीन कशी असायची हो?
हम्म. हम्म. अगोदर दगडा डांबरी बरी, डांबरी बरी, डांबरी.
हा बरी, एवढी जमीन कडक आलती, आणि आता
हं. होय. हे आता असं उकरते हसाना.
हातानं हातानं उकरत एवढी जमीन, म्हणजे जमीन भुसभुशीत झाली, पिकाची मुळी कशी चाललो चालते,
होय. हं. एक नंबर चालू.
आता माती
त्यावेळेला वर पीक कसं येते, चांगलं येते.
होय
मुळी चालली तर वर पीक
माती हाताला
होय होय होय.
चांगलं येणार आहे.
धरून जर केली.
आता तुमची बाती जर मला हातात घेऊन दाखवा बरं, कशी सुटसुटीत झाली.
होय.
होय,
हं, माती.
चहा पावडर जशी असती
माती मूळ बघा त्याचं,
मूळ बघा.
तसंच झालं की.
सुपीक झाली एकदम.
आहे की नाही?
मूळ बघा त्याचं,
हो मूळ
त्याची जर मुळी बघायला हो काय,
मूळ बघा,
हो मूळ बघा हे.
हो अगदी पांढरी धोट आहेत मुळे असं.
मूळ बघा ते पांढरी दोट नवीन जेटे मुळी चांगली मुळी सुट सुटलेली आहे इथं.
पांढरे दिसत आहेत हो का. हो का.
हो काय मुळी ती जर मुळी बघायला गेलो अगदी पांढऱ्या शुभ्र मुळे आहे त्याच्या.
दोघंही हां पांढऱ्या हो ही मुळी,
हो का.
होय होय
मुळी बघा ही.
अजून वाढायला लागलं म्हणजे वाढायला लागल्या मुळी.
हम्म.
होय, मायक्रोरायझा डेव्हलप झालाय.
मुळी हम्म.
हम्म.
म्हणजे हे जर हे पीक कशावर चांगलं येतो? मुळी.
मुळी मुळी
मुळीसाठी काय दिलं हो सर आपण याला? मुळीसाठी काय दिलं?
Soil charge.
हो का, हे मुळी बघा, होय
मुळीसाठी काय दिलं?
मी काय तरी सांगायचं Soil charger
अगदी पांढऱ्या पांढऱ्या मुळे चालू आहे त्याला, आहे का?
हम्म.
मुळीसाठी काय देता हो सर स्पेशल याला? पाट पाण्यातनं काय देत आहे?
मुळीसाठी शू चार्जरचं Can
Soil charger.
Soil charger.
जे आहे ते महिन्यातनं पंधरा दिवसातनं माझी माझ्या मला जी ज्या टायमाला ध्यानात येत तेव्हाच एक लिटरभर सोडतोय.
हा हा त्यावेळेला देत असताय. बर, जर समजा आपण एस सी टी वैदिकचा वापर ह्या ऊसाला केलाच नसता तर काय परिस्थिती झाली असती,
नाही तर
फुटवा संख्या आली असते एवढी.
ऊस झाड काम केलंच नसतं ना.
आहे की नाही?
हा, त्याच्यामुळं म्हटलं तिने मला दोन वेळा फोन केले, सोडायला पाहिजे, गरजच आहे तिची म्हणताना मग मी लिटर दोन दोन लिटर दोन दोन लिटर ह्यांच्याकडं हळूहळू आणून सोडा लागलो.
बर, हा बर, हा सोडायला चालू केले, त्याचा फायदा आपल्याला व्हायला लागलाय. बर, आपल्या भागात जे काही
दुसऱ्या
दुसऱ्याची शेती आहे त्याला वापरायला सांगशील,
शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल तुम्ही त्यांना?
वापर वापर झालाय आणि मी केला म्हणून सांगितले की त्यासनी सगळं.
बर, त्यांनी पण केला पाहिजे.
हां, तिने बी असं माझं बघून तिने करावं,
तुम्ही पण करणं उत्पादन क्षमता वाढवली पाहिजे.
बर, हां
माझी ही अपेक्षा आहे.
पिकाकडे बघून केलं तुम्ही.
खरं तिने वापर तिने करत नाही.
केला पाहिजे.
एक एक अजून शेतकऱ्यांनी पटना
बर, हम्म, हम्म, हम्म. मार्गदर्शन कोणाचं मिळालं तुम्हाला?
हम्म, नाव.
ह्यांच्याकडेच मिळा.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. ज्ञानेश्वर विष्णू पोळ, मुक्काम पोस्ट मल्लेवाडी, तालुका मिरज, जिल्हा Sangli.
हां,
mobile Mobile number ब्याऐंशी झिरो एक्क्याऐंशी सत्याऐंशी सातशे तेहतीस.
Mobile number? Okay, thank you, best of luck sir.